नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ पदाधिकाऱ्यांच्या 400हून अधिक मंडळांना भेट. उद्योगपती तथा समाजसेवक राजा सावंत यांच्या संकल्पनेतून कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ गेल्या 35 वर्षांपासून कल्याणात कार्यरत असून कल्याण शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये या महामंडळांना मानाचे स्थान आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेडसावणाऱ्या अडचणी, विविध मुद्द्यांसाठी शासन प्रशासन स्तरावर करावा लागणारा पाठपुरवठा आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर गणेश मंडळांना लागणारे आवश्यक ते सहकार्य करण्याचे काम या कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत केले जात आहे. यंदा 2024-25 साठी या मंडळाच्या अध्यक्षपदाचा मान कल्याण पश्चिमेचे भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांना मिळाला असून कल्याण शहरातील 400हून अधिक मंडळांना वरुण पाटील यांच्यासह राजा सावंत, राकेश मुथा यांच्यासह महिला मंडळ पदाधिकाऱ्यांना भेट दिली. परीक्षकांच्या मार्फत सजावटीचे तसेच मूर्तीचे परीक्षण करून विजयी स्पर्धक ठरण्यात येणार असल्याचे वरुण पाटील यांनी सांगितले. तसेच कल्याणमधील दुर्गाडी चौकमध्ये महामंडळाच्या वतीने भव्य दिव्य स्वरूपात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लावणी तसेच गायनाच्या कार्यक्रमाने कलाकारांचे लक्ष वेधले. यावेळी नैना भोईर यांच्यासह मोठ्या संख्येने महिला आघाडी उपस्थित होत्या. 10 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात सागर भालेकर यांनी मोलाचे योगदान दिले आहे.
कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ गेली 25 वर्ष, सॉरी 35 वर्ष या कल्याण शहरामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अंतर्गत जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्यासाठी कार्यरत असतं.
ही हरवत चाललेली लोककला परंपरा रंगभूमीचा माध्यमातून सादर करतोय हा परमेश्वराचा अवतार हा सन्माननीय
गणेशोत्सव हा या कल्याण शहरामध्ये उत्साहात साजरा व्हावा, शांततेत साजरा व्हावा, सोयी सुविधेंना पूर्ण होऊन साजरा व्हावा, यासाठी हे महामंडळ काम करत असतं.
सन्माननीय विशालजी तसेच आपले संस्थापक सन्माननीय व्यासपीठावर आमंत्रित मी आपल्या कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने शब्द सुमनाने
आणि आज 35 वर्षानंतर 35व्या वर्षी आज मी या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आज 10 दिवस काम करतोय.
गणपती बाप्पा.
तर पहिल्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत जो उत्साह या संपूर्ण शहरामध्ये, या मंडळांमध्ये, मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये जो उत्साह आहे तो अप्रतिम आहे.
सन्माननीय तसेच प्रणव
त्याचबरोबर महामंडळाच्या माध्यमातून आम्ही ज्या गणेशोत्सवासाठी तयारी प्रशासनाच्या माध्यमातून करायला पाहिजे त्याच्यासाठी पाठपुरावा करून खड्डे असतील, गणेश घाट असतील, इतर सर्व बाबी असतील, त्यांचा पाठपुरावा करून या सर्व सुविधा इथे नागरिकांसाठी उपलब्ध करण्याचं काम महामंडळाच्या माध्यमातून आम्ही केलं.
हार्दिक स्वागत.
आज महामंडळाच्या माध्यमातून गणेश दर्शन स्पर्धा असेल, सजावट स्पर्धा असेल, मूर्ती स्पर्धा असेल, त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा असेल, या सर्व स्पर्धांचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि आज या 10व्या दिवशी आपण बघत असाल, जे महामंडळ आज विसर्जन घाटाकडे जातात त्यांचं स्वागत इथे करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून, महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून इथे होतोय. त्यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केलेला आहे. अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम गेली अनेक वर्ष हे सांस्कृतिक जे महामंडळ आहे कल्याण गणेशोत्सव महामंडळ हे करत असतं आणि यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा सण आम्ही ते साजरा केलेला आहे.
गेल्या 10 दिवसांपासून किती मंडळाला आपण भेटलो?
गेल्या 10 दिवसामध्ये आम्ही सर्व महामंडळाचे पदाधिकारी आता मोजले नाही, पण जवळजवळ 350-400 मंडळ आम्ही भेटी दिलेली आहे आणि त्यांची सजावट आम्ही बघितलेली आहे आणि सगळ्यांनी अप्रतिम अशी सजावट केली आहे. संपूर्ण या शहरामध्ये भक्तिमय वातावरण आहे आणि सर्व कार्यकर्ते आनंदाने हा सण साजरा करतायत.
दादा, 10 दिवस हा उत्सव साजरा करण्यात आला, मात्र आज शेवटचा निरोप दिवस आहे. काय भावना आहे, कसं व्यक्त करताय?
हा शेवटचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व भाविकांसाठी खूप भावनिक असतो. आपण 10 दिवस भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाची सेवा करतो आणि या 10व्या दिवशी त्याला निरोप देताना सर्वांचं मन हे हलकं झालेलं असतं. कोणालाही निरोप देताना, बाप्पाला निरोप देताना त्यांचं मन हे हळवं झालेलं असतं आणि तो आता जाताना एकच घोषणा येतो की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. त्याच्यावरून आपल्याला समजत असेल का विसर्जन करता करता आतुरता पुन्हा एकदा आगमनाची असते. म्हणजे कोणीही बाप्पाला निरोप देण्याच्या मनस्थितीत नसतो आणि एकच घोषणा करतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.